आजचं युग हे तंत्रज्ञानाचं युग म्हटलं जातं. सध्याच्या जगात जेवढा इंटरनेटचा वापर वाढला आहे, तेवढेच इंटरनेटवरील धोकेही तेवढेच आहेत. यामुळेच इंटरनेटवरील सुरक्षेसाठी फेब्रुवारीतील दुसरा मंगळवार हा इंटरनेट सेफ्टी दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने सायबर सुरक्षेबाबत काही टिप्स तुम्हाला देणार आहोत. तर पहिली टिप्स आहे म्हणजे इंटरनेट कनेक्शन ऑनलाईन सुरक्षित राहण्यासाठी तुमचं इंटरनेट कनेक्शन सुरक्षित असणं गरजेचं आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी उपलब्ध असणारं वायफाय वापरताना खबरदारी घेणं गरजेचं आहे. अशा वेळी इंटरनेट सर्फिंगसाठी VPNची मदत घेणं फायद्याचं ठरू शकतं. दुसरं म्हणजे पासवर्ड. आजकाल तुमचं बँकिंगपासून खाजगी माहिती देखील ऑनलाईन उपलब्ध असते. त्यामुळे पासवर्ड हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाला आहे. आपला पासवर्ड सेट करताना तो अगदी सोपा असू नये, त्याची खबरदारी घ्या. यासाठी तुम्ही इंटरनेटवर सर्वात कमकुवत पासवर्डची यादी तपासू शकता. तुमचा पासवर्ड यादीमध्ये असेल तर तो त्वरित बदलून घ्या. तिसरं म्हणजे अपडेट राहा. तुमच्या डिव्हाइसचे सॉफ्टवेअर, सिक्युरिटी, पॅचवर्क आणि ब्राउझिंग ॲप्स हे नियमितपणे अपडेट करणं गरजेचं आहे. जेव्हा एखादं डिव्हाइस अपडेट होतं तेव्हा त्यामध्ये अधिक सुरक्षित फायरवॉल देण्यात येतात. त्यामुळे व्हायरस किंवा मालवेअर हल्ल्यापासून सुरक्षा मिळू शकते. तर धोकादायक लिंक्स. सायबर फसवणुकीसाठी सर्वात सामान्यपणे वापरण्यात येणारा प्रकार म्हणजे धोकादायक लिंक्सवर क्लिक करण्यास सांगणे. विविध प्रकारची आमिष दाखवणारे मेसेज किंवा गुगलवर उपलब्ध असणाऱ्या खोट्या वेबसाईट या माध्यमातून हॅकर्स तुमच्या फोनमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे कोणत्याही संशयास्पद लिंकवरती क्लिक करण्यापूर्वी दोन वेळा विचार जरूर करा. पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे दुप्पट सुरक्षा गरजेची. सध्या गुगल, व्हॉट्सअप अशा कित्येक वेबसाईट आहेत की ज्या ॲप्सवरती टू फॅक्टर ऑथेंटिकेशन सुविधा मिळवते. त्यामुळे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी केवळ पासवर्डच नाही तर OTPची देखील मदत घ्यावी लागते. त्यामुळे तुम्हाला अधिक सुरक्षा मिळू शकते. सहावा मुद्दा आहे तो म्हणजे अँटीव्हायरस. मोबाईल, लॅपटॉप सॉफ्टवेअर कितीही ऑनलाईन सुरक्षा प्रदान करत असतील तरी देखील सायबर गुन्हेगार हल्ले करण्यासाठी नवनवीन प्रकार शोधून काढत असतात. अशा वेळी तुमच्या डिव्हाइसमधील बेसिक सिक्युरिटी लेअर पुरेशी ठरेलच असं नाही. त्यामुळे एखाद्या चांगल्या कंपनीचे अँटीव्हायरस सॉफ्टवेअर घेणं गरजेचं ठरतं. चौथा म्हणजे deepfake. आजकाल deepfake व्हिडिओंच्या मदतीने सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं आहे. deepfake व्हिडिओ ओळखण्यासाठी तो व्हिडिओ बारकाईनं पाहणं गरजेचं ठरतं. व्यक्तीचे एक्सप्रेशन, डोळ्यांची हालचाल, तोंडाची हालचाल, त्याची अशा गोष्टी बारकाईनं पाहून तुम्ही तो व्हिडिओ deepfake आहे की खरा आहे हे ओळखू शकता. हे काही होत्या टिप्स की ज्या तुम्हाला इंटरनेटवरती सर्फिंग करताना आणि इंटरनेट वापरताना गरजेच्या ठरू शकतात. तुमच्याही मनात अशा काही टिप्स असतील तर आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि सकाळचं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते आधी करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.